नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने कोणती पेन्शन योजना सुरू केलेली आहे? कधी कधी एक्झाममध्ये तुम्हाला फक्त असा ऑप्शन दिसेल UPS, किंवा दोन प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. एक तर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या प्रकारची योजना आहे तर UPS, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला असं विचारलं जाईल याचा फुल फॉर्म काय आहे. तर फुल फॉर्म लिहून घ्या. पर्याय क्रमांक डी. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम ही योजना, ही जी काही पेन्शन स्कीम आहे केंद्र सरकारने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली योजना आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आजच्या व्हिडिओला आपण या ठिकाणी 3000 लाईकचं एम ठेवूया. बरेच जण मला म्हटले की सर तुम्ही या ठिकाणी लाईक करा म्हणत नाहीत किंवा तुम्ही लाईक केल्याशिवाय विद्यार्थी लाईक करत नाहीत. ठीक आहे, काही हरकत नाही, आपण 3000 या ठिकाणी लाईकचं एम ठेवूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती नवीन वंदे भारत ट्रेन्सला हिरवा झेंडा दाखवलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. एकूण या ठिकाणी लेटेस्टमध्ये सांगायचं म्हटलं तर 3 नवीन वंदे भारत ट्रेन्सला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं हे 3 रूट कोणते आहेत, कधी लॉन्च करण्यात आलं, तर लिहून घ्या. पहा, या 3 जे काही ट्रेन आहेत किंवा हे जे काही 3 ट्रेन आहेत ते चेन्नई ते नागरकोईल, मदुराई ते बेंगलोर आणि मेरठ ते लखनौ या दरम्यान धावतील. आता देशभरामध्ये एकूण 102 वंदे भारत ट्रेन धावत आहेत. या गाड्यांमधून आत्तापर्यंत जवळपास 3 कोटींहून अधिक लोकांनी प्रवास केलेला आहे. याची जी काही सर्वप्रथम पहिली सेवा देण्यात आली होती ती देण्यात आली होती 15 फेब्रुवारी 2019ला, म्हणजेच 5 वर्षापूर्वी. पहिली जी काही वंदे भारत ट्रेन आहे ती नवी दिल्ली ते वाराणसी दरम्यान धावली. 757 किलोमीटरचा हा प्रवास आहे. आणि दुसरी जी काही वंदे भारत ट्रेन आहे ती नवी दिल्ली ते माता वैष्णोदेवी कात्रा, जे की 655 किलोमीटरचा प्रवास आहे, याच्यामध्ये ही दुसरी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन धावलेली आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. योगेश कथुनिया हा जो काही प्लेअर आहे, खेळाडू आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डिस्क फेकणे या खेळाशी हा खेळाडू या ठिकाणी संबंधित आहे. ठीक आहे, सध्या जे काही पॅरिस पॅरा ऑलिम्पिक चालू आहेत याच्यामध्ये या खेळाडूने या ठिकाणी नुकतंच पदक जिंकलेलं आहे. कोणतं पदक जिंकलं आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक जे की या ठिकाणी पॅरिसमध्ये फ्रान्समध्ये चालू आहे, आत्तापर्यंत टोटल 8 पदके आपल्या पॅरा भारताने जिंकले आहेत. या 8 मध्ये एक सुवर्ण आहे, 3 या ठिकाणी रौप्य पदक आहेत आणि 4 कांस्य पदक आहेत. लिहून घ्या. पहिलं पदक जिंकलं अवनी लेखरा यांनी सुवर्ण पदक, दुसरं पदक जिंकलं मोना अग्रवाल यांनी कांस्य पदक, त्यानंतर प्रीती पाल यांनी कांस्य पदक, मनीष नरवाल यांनी रौप्य पदक, रुबिना फ्रान्सिस यांनी कांस्य पदक, प्रीती पाल यांनी अजून एक या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं, निषाद कुमार यांनी रौप्य पदक आणि योगेश कथुनिया यांनी डिस्क फेकणे या प्रकारच्या खेळामध्ये रौप्य पदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारचे 33वे नवीन कॅबिनेट सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, TV Somanathan असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? TV Somanathan असं त्यांचं नाव आहे. 33व्या क्रमांकाचे कॅबिनेट सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. भारतातील सर्वात जास्त काळ कॅबिनेट सचिव राजीव गौबा 30 ऑगस्ट 2024 रोजी 5 वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झालेले आहेत. त्यांच्या जागी वित्त सचिव म्हणून TV Somanathan यांनी या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. लगेच काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. पहा, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. ICCचे या ठिकाणी नवीन अध्यक्ष असणार आहेत जय शहा. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष आहेत M Suresh. Bharat Tibet सीमा पोलिसांचे अतिरिक्त महासंचालक बनले आहेत संजीव रैना. रेल्वे बोर्डाचे प्रथम दलित अध्यक्ष आणि CEO बनले आहेत सतीश कुमार. राष्ट्रीय सुरक्षा रक्षकचे महासंचालक बनले आहेत B Srinivasan. NASSCOM या उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी सिंधू गंगाधरन यांची नियुक्ती झाली. CISFचे नवीन प्रमुख बनले आहेत राजविंदर सिंग भाटी. J&K म्हणजे जम्मू आणि काश्मीरचे नवीन DGP बनले आहेत नलिन प्रभात. SBIचे नवीन या ठिकाणी 27वे अध्यक्ष बनले आहेत CS Shetty आणि 33वे कॅबिनेट सचिव बनले आहेत TV Somanathan. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराने दिग्गज आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी एक प्रकल्प सुरू केलेला आहे. या प्रकल्पाचं नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रोजेक्ट नमन असं त्या प्रोजेक्टचं नाव आहे. भारतीय लष्कराने दिग्गज आणि त्यांच्या कुटुंबियांना हेल्प करण्यासाठी, आधार देण्यासाठी एक प्रकल्प सुरू केला आहे. त्या प्रकल्पाचं नाव आहे प्रोजेक्ट नमन. 2 पॉईंट लिहून घ्या. या प्रकल्पाचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. हे संरक्षण निवृत्ती वेतनधारक, दिग्गज आणि त्यांच्या कुटुंबियांना समर्पित समर्थन आणि सेवा प्रदान करणार आहे प्रोजेक्ट नमनच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, 8व्या क्रमांकाची महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी स्पर्धा 2024 कोणता देश आयोजन करणार आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपला भारत देश 8व्या क्रमांकाचं महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी जी काही स्पर्धा आहे 2024चं त्याचं आयोजन करणार आहे. तुम्ही म्हणताल याच्या अगोदरची कुठे झाली, तर याच्या अगोदरची देखील या ठिकाणी 7व्या क्रमांकाची आवृत्ती आपल्या भारतामध्ये झालेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. राजगीर बिहार 8वी महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी हॉकी स्पर्धा 2024चे आयोजन करेल.
भारत सलग दुसऱ्यांदा या स्पर्धेचे यजमानपद भूषवणार आहे. रांची, झारखंड या ठिकाणी 7व्या महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी हॉकी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं याच्या अगोदरच्या आवृत्तीचे. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या खेळाच्या आयोजनाबद्दल. तर लगेच काय करूया, आगामी तसेच नुकतेच झालेले जे काही महत्त्वाचे खेळ आहेत त्यांचे जे काही या ठिकाणी व्हेन्यूज होते, स्थळ होते, कोणत्या ठिकाणी झाले त्याच्यावरती चर्चा करूया. उन्हाळी तसेच हिवाळी पॅरा ऑलिम्पिक आणि ऑलिम्पिक झालेलं आहे या ठिकाणी पॅरिस फ्रान्समध्ये. ऑलिम्पिक 2026 होणार आहे इटलीमध्ये, 2028 होणार आहे लॉस एंजलसमध्ये. T20 world cup 2026 होणार आहे भारत आणि श्रीलंका दरम्यान. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 पाकिस्तानमध्ये, फिफा वर्ल्ड कप 2025 अमेरिकामध्ये आणि 2026चा होणार आहे अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमध्ये. टाटा IPL 2024 भारतामध्ये झालं. T20 world cup 2024 West Indies आणि अमेरिकामध्ये झालं. ICC world cup 2027 दक्षिण आफ्रिकामध्ये होणार आहे. अंडर 17 जागतिक कुस्ती चॅम्पियनशिप 2024 अम्मान जॉर्डन या ठिकाणी झालं. आणि 8वी महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी स्पर्धा 2024 होणार आहे आपल्या भारतामध्ये. भारतामध्ये कुठे? बिहार राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, ऑगस्ट 2024मध्ये IAF heroes, IAF म्हणजेच इंडियन एअर फोर्स हिरोज नावाचं कॉमिक बुक कोणी लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी विहार चौधरी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी काय केलेलं आहे? अनावरण केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणाच्या हस्ते 1 सप्टेंबर 2024ला सर्वोच्च न्यायालयाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त नवीन ध्वज आणि चिन्हाचे अनावरण केलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू 15व्या क्रमांकाचे या ठिकाणी प्रेसिडेंट ऑफ इंडिया आहेत, राष्ट्रपती आहेत भारताचे 15व्या क्रमांकाचे द्रौपदी मुर्मू. त्यांनी या ठिकाणी 1 सप्टेंबर 2024ला सर्वोच्च न्यायालयाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त नवीन ध्वज आणि चिन्हाचे अनावरण केलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. सर्वोच्च न्यायालयाचा नवीन ध्वज हा अशा प्रकारचा असणार आहे. ध्वजामध्ये अशोकचक्र, सर्वोच्च न्यायालयाची इमारत आणि भारताचे संविधान याचा या ठिकाणी समावेश आहे. ध्वजाचा रंग निळा आहे आणि या चिन्हावरती देवनागरी लिपीमध्ये यतो धर्मस्ततो जयः या संस्कृत वाक्यप्रचारासह या ठिकाणी भारताचे सर्वोच्च न्यायालय असा शिलालेख या ठिकाणी नमूद करण्यात आला आहे. हे जे काय वाक्य आहे यतो धर्मस्ततो जयः या वाक्यप्रचाराचा अनुवाद जेथे धर्म आहे तेथे विजय आहे अशा प्रकारचा याचा अर्थ होतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये आसना किंवा असना चक्रीवादळाचा धोका निर्माण झालेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी गुजरात राज्यामध्ये असना चक्रीवादळ म्हणजेच असना सायक्लॉनचा या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. चक्रीवादळ असना ईशान्य अरबी समुद्रातील खोल दाबातून विकसित होण्याची अपेक्षा आहे. याची दिशा कशी असणार आहे? तर चक्रीवादळ कच्छच्या दिशेने आणि नंतर पाकिस्तानच्या दिशेने सरकण्याचा अंदाज आहे.
अरबी समुद्रामध्ये ऑगस्ट 1976मध्ये आलेले हे पहिले चक्रीवादळ आहे. आणि जर प्रश्न तुम्हाला फिरवून विचारला कोणत्या देशाने अरबी समुद्रातील वॉल्व चक्रीवादळाला आसना असे नाव दिलेले आहे, तर पाकिस्तान हे योग्य उत्तर असणार आहे. लगेच काय करूया आपण, वेगवेगळ्या देशांनी वेगवेगळ्या चक्रीवादळ जे काही दिलेले नावं आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. ऑलरेडी याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. जसं की सायक्लॉन गुलाब हे नाव दिलं पाकिस्तानने, सायक्लॉन हमून आणि निवार हे नाव दिलं या ठिकाणी इराणने, cyclone Nisarga Bangladesh, cyclone Asani Sri Lanka, cyclone Gabrielle New Zealand, cyclone Tej Bharat, cyclone Midhili Bangladesh, cyclone Michaung Myanmar, cyclone Megan Australia, cyclone Beryl USA, cyclone Ampil Japan आणि सायक्लॉन असना पाकिस्तान. गोष्टी समजतात? ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशाला हायब्रिड पॉवर प्रोजेक्टसाठी पहिले या ठिकाणी पैसा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते या ठिकाणी प्रदान केलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या देशाला या ठिकाणी हायब्रिड पॉवर प्रोजेक्टसाठी आपल्या भारताने पैसे दिलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. श्रीलंकेतील भारतीय उच्चायुक्त संतोष झा यांनी उत्तर जाफनाजवळील 3 श्रीलंकन बेटांवर संकरित ऊर्जा प्रकल्पासाठी पहिले पेमेंट सुपूर्द केलेले आहे. हे प्रकल्प डेल्फ, नेना तिवू आणि अनलाई तिवू बेटांवर 11 दशलक्ष डॉलर भारतीय अनुदान सहाय्य अंतर्गत राबवले जाणार आहेत. राष्ट्रीय ग्रीडशी जोडलेले नसलेल्या 3 बेटांच्या ऊर्जेची गरज भागवणे हे या प्रकल्पाचं उद्दिष्ट आहे. ही बेटे तमिळनाडूपासून खूप जवळ आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे एरो लाउंज टिंबटिंब येथे सुरू होणार आहे. तर पर्याय क्रमांक सी कोचीन विमानतळ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडियाज लार्जेस्ट या ठिकाणी एरो लाउंज या ठिकाणी सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, सार्वजनिक क्षेत्रातील ऑडिटमध्ये द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पर्याय क्रमांक बी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. रियाधमध्ये सार्वजनिक क्षेत्रातील लेखापरीक्षणामध्ये द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि सौदी अरेबियाने एक सामंजस्य करार केलेला आहे. या कराराचा उद्देश सार्वजनिक क्षेत्रातील लेखापरीक्षण क्षेत्रामध्ये सहकार्याला चालना देणे आणि दोन्ही देशांमधील कौशल्याची देवाणघेवाण सुलभ करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, केरळ सरकारने या ठिकाणी स्थापन केलेली हेमा समिती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक ए फिल्म इंडस्ट्री, चित्रपट उद्योग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फिल्म इंडस्ट्री या क्षेत्राशी ही समिती या ठिकाणी संबंधित आहे. हेमा समिती असं या समितीचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताच्या दुसऱ्या आण्विक पाणबुडीचे नाव काय आहे? अरिहंत, अरिघाट, विक्रांत, सद्धायक. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. क्लिअर? तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?